नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल की आज तुम्हाला सांगणार आहे, जर तुमचा फोन जास्त लॅग करत असेल म्हणजे की हँग होत असेल तर तुम्हाला सांगणार अशा तीन ट्रिक तुमच्या फोनमध्ये, त्या ट्रिक तुम्हाला करायच्या आहेत, म्हणजे ऑन करायच्या आहेत त्या तीन ट्रिक्स. म्हणजे काय होणार आहे की तुमचा फोन कधीसुद्धा हँग होणार नाही. किंवा तुम्हाला माहिती असेल तुम्ही प्ले स्टोअरवरून कोणते ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेतल्यानंतर ते ॲप्लिकेशन ओपन करताना एकदम स्लो ॲप्लिकेशन ओपन होते आणि काय काय वेळी ती ॲप्लिकेशन जास्त करून तुम्हाला मध्ये लॅग सुद्धा होते. म्हणजे जी की तुम्ही जर समजा स्क्रोल खाली डाऊन करायला लागला तर ती जी की ॲप्लिकेशन आहे ते जास्तच लॅग करते. तर त्याच्यावर एकदम जबरदस्त असा मी त्याच्यावर उपाय घेऊन आले. तुमचा फोन सुद्धा जर हँग करत असेल तरी सुद्धा ही ट्रिक तुम्ही यूज करा, 100% वर्किंग ट्रिक आहे आणि मी स्वतः माझ्या फोनमध्ये यूज केलेलं आहे. काय करायचं सगळं काय डिटेल्स म्हणजे माझ्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर मी सांगणार आहे. त्याआधी तुम्हाला काय करायचं, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढे मी जी की अशा पद्धतीचे टॉपिक जे आणेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनही ऑन करा. तर चला डायरेक्ट माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्समध्ये पाहून घेऊ. तर आता आपण आले आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो, इथून पुढे जो मी व्हिडिओ सांगणार तो विदाऊट स्किप करता पहा. जर तुम्ही व्हिडिओ स्किप करता जर व्हिडिओ पाहिला तर 100% तुम्हाला सांगतो लाईफमध्ये कधीसुद्धा तुमचा जी की प्रॉब्लेम आहे, स्क्रीन लॅग होणे किंवा एखादा ॲप्लिकेशन जास्त करून लॅग करणं असला जर प्रॉब्लेम असेल तर 100% तो सॉल्व्ह होणार आहे आणि तुमचा फोन कधीसुद्धा हँगसुद्धा होणार नाही. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जी सेटिंग असेल ते सेटिंग ओपन करून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे डेव्हलपर ऑप्शन हा इनेबल करणं गरजेचं आहे. तर बरेचसे जण म्हणतील डेव्हलपर ऑप्शन आमच्या फोनमध्ये नाही, तर तुम्हाला सांगतो तो डेव्हलपर ऑप्शन कशा पद्धतीतून इनेबल करायचा असतो. सगळ्यात पहिले इथून पुढे जो व्हिडिओ सांगतो तो विदाऊट स्किप करता पहा, कारण की इम्पॉर्टंट सेटिंग इथून पुढे चालू होणार आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला अबाउट फोनमध्ये जायचं आहे. अबाउट फोनमध्ये गेल्यानंतर इथे पर्सनल माय डिटेल्स असल्यामुळे मी ब्लर केलेली आहे. त्यानंतर तुम्हाला अबाउट फोनमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला एक ऑप्शन भेटेल सॉफ्टवेअर इन्फॉर्मेशन, बॅटरी इन्फॉर्मेशनच्या वर आहे बघू शकता, त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे कुठेसुद्धा तुम्हाला छेडछाड दुसरीकडे करायचं नाही, फक्त एक सेटिंग तुम्हाला इथे करायचं आहे, जे म्हणजे की बिल्ड नंबर बघू शकता, त्यावर 6 वेळा तुम्हाला टाईप करायचा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर तुम्हाला एक पॅटर्न विचारतो, तो पॅटर्न तुम्ही द्या आणि developer mode has be enable अशा पद्धती तुमचा डेव्हलपर ऑप्शन आहे तो इनेबल झालेला आहे. ओके, तर इथे बघू शकता जे अबाउट फोनच्या खाली आपला डेव्हलपर ऑप्शन्स इनेबल झालेला आहे. ओके, अशा पद्धतीतून सगळ्यात पहिले तर तुम्हाला डेव्हलपर हा ऑप्शन इनेबल करायचा आहे. अबाउट फोनमध्ये जायचं आहे. अबाउट फोनमध्ये गेल्यानंतर सॉफ्टवेअर इन्फॉर्मेशनमध्ये जायचं आहे आणि इथे बघू शकता तुम्हाला बिल्ड नंबरवर 6 वेळा टाईप करायचा आहे. त्यानंतर तुमचा डेव्हलपर ऑप्शन आहे तो ऑन होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला डेव्हलपर ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काय असा इंटरफेस येईल, जे की तुमची सगळी मेमरी म्हणा, जी की काय असेल सगळं डिटेल्स तुम्हाला डेव्हलपर ऑप्शनमध्ये भेटून जाईल. तर आपल्याला इथे काय सेटिंग करायचं आहे ते सगळ्यात पहिले तर समजून घ्या. इथे बघू शकता जास्त करून बघू शकता किती सेटिंग्स आहेत. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो इथे खाली स्क्रोल डाऊन करत गेल्यानंतर तुम्हाला इथे एक तुम्हाला सेटिंग करायचं आहे, जे की सेटिंग करायचे ते आता तुम्हाला इथे मी दाखवतो कशा पद्धतीतून सेटिंग करायचं आहे. फक्त विदाऊट स्किप करता व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल, नाहीतर तुम्हाला सांगतो काहीसुद्धा तुम्हाला समजणार नाही.
तर आता इथं आपल्याला काय सेटिंग करायचं, सगळ्यात पहिले तर बघू शकता मी इथे सेटिंग ऑलरेडी केले आहेत, तीनच सेटिंग तुम्हाला करायचे आहेत. आणि त्यानंतर बघू शकता तुमचा जो फोन आहे मक्कनसारखा चालणार आहे, एकदम स्मूथ फोन चालणार आहे. सगळ्यात पहिले तर विंडोही बघू शकता एक नंबरचा तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. तर इथे कसं असणार 1x अशा पद्धतीतून असणार आहे, तो सगळ्या 1x अशा पद्धतीतून असणार आहे. ओके, तर असं 1x जिथे जिथे असेल बघू शकता, जे की मी 1x केलेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि 5xवर क्लिक करायचं अशा पद्धतीने 5x इथून 5x एवढंच सेटिंग तुम्हाला करायचं आहे, बाकी काहीसुद्धा करायची गरज नाही. त्यानंतर तुम्हाला सांगतो जे की अशा पद्धतीतून 5x 5x हे तीन सेटिंग बघू शकता, स्क्रीनवर तुम्हाला ॲरोसुद्धा दिसत असेल, या तीन सेटिंग तुम्हाला ऑन करायचे आहेत. 100% सांगतो हे ट्रिक वर्क आहे आणि स्वतः मी ट्राय केलं आहे. जसं की तुम्हाला आता सांगतो, बघू शकता फोन किती स्मूथ माझा फोन चालत आहे इतक्या स्पीडने. जसं की समजा काय ओपन करायचं गॅलरी बघू शकता अशा पद्धतीतून, प्ले स्टोअर बघू शकता, नुसतं टच केल्यानंतर ओपन होऊन जात आहे. त्यामुळे तुम्हाला ही जी सेटिंग्स आहेत बघून घ्या एकदाशी, विदाऊट स्किप करता जर व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला इझिली समजून जाईल. आणि लाईफमध्ये कधीसुद्धा तुमच्या फोनला हा प्रॉब्लेम येणार नाही, हँगचा प्रॉब्लेम जर असेल तर ह्या तीन सेटिंग तुम्ही ऑन करा, कधीसुद्धा हँगचा प्रॉब्लेम येणार नाही, ज्या की तुम्हाला स्क्रीनवर आत्ता सध्या दिसत आहेत. ह्या ज्या तीन सेटिंग्स आहेत, फक्त तीनच सेटिंग तुम्हाला जे की आहेत 5xमध्ये करायच्या आहेत. ओके, ज्या की तुमच्या असणार आहेत 1xमध्ये असणारा स्कोर, जे की तुम्ही करायचे आहेत 5x, जे की 2 नंबरचा आहे बघू शकता 5xमध्ये करा, 100% तुमचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होणार आहे. हाय होच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारची बेल आयकनही ऑन करा, म्हणजे इथून पुढे जे व्हिडिओ मी अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर हवा आहे तो सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला आपण भेटू उद्याच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.